नमस्कार, मी रोहिणी, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत मजती ज्वेलर्स यांच्याकडे. नुकत्याच त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये घरगुती गणेश स्पर्धाचे आयोजन केले होते आणि या संबंधात आपण त्यांच्याशी आज बोलणार आहोत. सर नमस्ते.
नमस्ते.
सर, आपण ज्या स्पर्धांचं आयोजन केलं होतं याच्या मागची आपली संकल्पना काय आहे?
अ, गणपती बाप्पा घरी येणार म्हटले की सगळ्यांना उत्साह हा असतोच. प्लस त्यांचं गणपती बाप्पा येणार म्हटलं की डेकोरेशन, डेकोरेशनमध्ये पण फुलाचं डेकोरेशन आलं किंवा काहीतरी थीम बेस घेऊन अ, गणपती बाप्पांचं आपण आगमन करतो. यात होतं काय, बरीच लोक फार चांगलं डेकोरेशन करतात, खरं त्यांचं डेकोरेशन हे बाहेर लोकांपर्यंत आपण अ, जात नाही किंवा आपण पोचू शकत नाही.
जर
तर त्यासाठी आपण ही संकल्पना आणली होती.
या योजनेला प्रतिसाद कसा मिळाला तुमच्या?
आता गेले दोन वर्ष झालं आपण ही स्पर्धा राबवत आलो आहे. दोन हजार चोवीस ला कम्पेअर केला तर ह्या वर्षी फार म्हणजे अ, अतिशय छान रिस्पॉन्स सर्वांनी दिलेला आहे. जवळपास साडेतीनशे व्हिडिओज आपल्याला आलेले आहेत आणि भारत सोडला तर जवळपास अठरा ते एकोणीस देशात आपण हे व्हिडिओ बघितले गेलेले आहेत, आपण पोचलो आहे. सर्वांचे मी आभार मानू इच्छितो. तुम्ही आपल्या ह्या कार्यक्रमाला एवढं छान असा रिस्पॉन्स देऊन त्या कार्यक्रमाला तुम्ही एक वेगळंच रूप दिलं आहे. तुमच्या या चांगल्या एवढ्या प्रतिसादामुळे आपण दरवर्षी हे कार्यक्रम कंटिन्यू करायचा असं आपण प्लॅन केलेला आहे. प्लस आता ह्यावेळी फक्त आपण सांगली जिल्हा टार्गेट केला होता. इथून पुढे आपण जास्तीत जास्त एरिया कव्हर होईल हे आपण बघू. शेवटची तारीख आपण चौदा तारीख ठेवलेली आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लाईक्स मिळवा आणि बक्षिसांचा सर्वांनी लाभ घ्या. या आपण ह्या वर्षी पहिलं बक्षीस वीस हजार रुपयाचं ठेवलेलं आहे, वीस हजार, दुसरं पंधरा हजारचं ठेवलेलं आहे, त्यानंतर दहा हजार आणि पाच हजार अशी चार बक्षिसं या वर्षी आपण ठेवलेली आहेत.
हां, पण बघितलं तर दरवर्षी सोन्याचे भाव वाढते आहेत, मग लोकांनी सोनं का घ्यावं?
सोनं ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही एका मिनिटात तुम्हाला लगेच पैसे मिळू शकतात. भले तुम्ही ते मोडा नसेल तर तुम्ही त्याचं गोल्ड लोन करू शकता. गोल्ड लोनच्या स्वरूपातूनही तुम्ही गोल्डला इन कॅश करू शकता. बाकी कुठलेही कमोडिटीज जर म्हटला, फॉर एक्झाम्पल आता बरेच जण एस आय पी मध्ये इन्व्हेस्ट करतात, बरेच जण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. तर यात होतं का, जेव्हा आपल्याला अडचण असते आणि जेव्हा पैसे आपल्याला लागणार असतात तेव्हा आपण लगेच इनकॅश त्याला करू शकत नाही.
नाही कर.
गोल्ड हे एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही लगेच इनकॅश करू शकता. आता जर तुम्ही सोनं घ्यायचं म्हटलं या दरात एक लाख दहा हजार आता दर आहे सोन्याचा, या दरात जर तुम्ही सोनं घ्यायचं म्हटलं तर आपल्याला अंगावर काटा येतो. तर ह्याच्यासाठी आपण सुवर्ण भिशी योजना ही राबवलेली आहे. ह्या भिशीमध्ये तुम्ही बारा महिने आपल्याकडं एक हप्ता भरू शकता, तेरावा हप्ता आपल्याकडनं तुम्हाला बोनस मिळतो.
आणखीन काही आपण वेगळे वेगळे महोत्सव वगैरे किंवा घडणावळीवरती काही सूट असतील तर त्याच्या संबंधित सांगा.
हो, आपण हो, घडणावळीपेक्षा आपण दरवर्षी वेगवेगळे एक्झिबिशन घेत असतो. फॉर एक्झाम्पल पैंजण महोत्सव घेतो, मंगळसूत्र महोत्सव घेतो. लहान आयटम म्हटला तर ठुशी, ठुशी हा दागिना कमी वजनात बसतो, म्हणजे अर्धा ग्रॅम पासून सुरू होतात, अर्धा ग्रॅम, एक ग्रॅम, तीन ग्रॅम, पाच ग्रॅम.
हां,
ठुशी हा असा दागिना आहे, कमी वजनामध्ये मोठा दागिना दिसतो, त्यामुळं दर वाढल्यामुळं आजकालच्या लोकांना अशा दागिन्यांकडे थोडं जास्त सेल आहे आम्हाला.
तुमचं सामाजिक कार्याबद्दल काही सांगा.
गेले चार ते पाच वर्ष आपण लॉकडाऊन पासून दररोज पन्नास ते साठ लोकांना फ्रीमध्ये जेवण देतो आणि हे आपण कंटिन्यू ठेवणारच आहे, हे काय आपण थांबवणार नाही आहे. इव्हन आता जे गरीब लोक असतात किंवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पेशंट लोक असतात, ज्यांना ट्रीटमेंटसाठी ज्यांच्याकडं पैसे नसतात, तर त्यांच्यासाठी आपण हे कार्य राबवतो.
पैसे.
शोरूममध्ये आपण मिलिटरीमॅन आणि पोलीसमॅन यांना गोल्ड रेटमध्ये स्ट्रेट आपण वन पर्सेंट डिस्काउंट देतो. आजी माजी सैनिक सर्वांना त्यांच्या कामाचा आपण तुलनाच करू शकत नाही. परत फेड म्हणून ही आपल्याकडनं एक छोटीशी मदत म्हणून आपण त्यांना हे करतो. इव्हन
भविष्यात आपल्या काही योजना आहेत का खरेदीसाठी? लोक आकर्षित होतील आणि लोकांनी तुमच्याकडे काय यावं सोने खरेदीसाठी?
दोन हजार आठ पासून आपण सर्व दागिने हॉलमार्कचे आपण शोरूम मध्ये ठेवतो. सर प्लस पॉईंट तोच आहे आपल्या इथं खरेदी करायचा. एक आणि एक दागिना तुम्हाला hallmark H U I D मिळणार. घट जास्त नसते. चोख सोनं सोडला तर सर्व दागिन्यांना घट हे आहेच, फक्त हॉलमार्क आल्यापासून घटला सुद्धा एक स्टँडर्डायझेशन आलेलं आहे. बाबा बावीस कॅरेटच्या दागिन्याला तुम्ही आठ टक्केच घट घ्यायला पाहिजे, अठरा कॅरेटच्या तुम्ही पंचवीस टक्केच घट घ्यायला पाहिजे.
बाकीच्या काही योजना आहेत का तुमच्याकडे आणखीन, अं, किंवा वेगवेगळे महोत्सव जे भरवायचे आहेत?
तर गेले चार वर्ष झाले आपण सुपर वुमन कार्यक्रम हे ग्रामीण भागात घेत आहे आणि रिस्पॉन्सही फार चांगला मिळतोय.
हां, बरं.
जवळपास नव्वद ते पंच्याण्णव गावांमध्ये आपण हे कार्यक्रम दरवर्षी घेतोय. ह्या कार्यक्रमानं होते काय, जे ग्रामीण भागातले महिला असतात त्यांना एकतर घरातनं बाहेर पडायचं अवघड, त्यांच्या दररोजच्या कामातनं म्हणा किंवा दररोजच्या रुटीनमधून त्यांना बाहेर पडायचं फार मुश्किल होतं. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण हे कार्यक्रम आयोजित करत आलो आहोत आतापर्यंत. त्यात आपण सुपर वुमन मध्ये आपण तीन बक्षिसं ठेवतो. पहिलं बक्षीस हे सोन्याची नथ असते, दुसरं बक्षीस चांदीचे जोडवे असतात, तिसरं पण चांदीचेच दागिने असतात.
अच्छा.
तर असे करून आपण दरवर्षी ग्रामीण भागात कार्यक्रम घेतो. एम व्ही एम प्रस्तुत घरगुती गणेश दर्शन स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचा मी आभारी आहे. धन्यवाद.